माझा जो वाढदिवस साजरा केला त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. डॉक्टर साहेब अशोक निंबुरकरजी, नंतर धर्मा पवार मॅडम, या सर्वांचे मी आभार मानतो आणि मुलांचे सुद्धा आभार मानतो. खरं तर वाढदिवस हा मी एक वर्ष माझ्या आयुष्याचं वाढलं वा किंवा एक वर्ष माझ्या आयुष्याचं कमी झालं असं मी कधीच घेत नाही. तर उलट मी मागच्या एक वर्षामध्ये काय नवीन शिकलो आणि मागच्या वर्षामध्ये मी काय चांगलं काम केलं आणि माझ्या चांगल्या कामामध्ये किती वाढ झाली, इतरा इतरांकडून मला जे मिळालं, शिकायला मिळालं, जे ज्ञान मिळालं, तर ते ज्ञान माझ मला मिळून माझ्या ज्ञानामध्ये किती वाढ झाली, त्या ज्ञानाचा वाढदिवस मी साजरा करतो. मी केलेल्या मागच्या कार्याचा वाढदिवस साजरा करतो. म्हणून तसंही जर पाहिलं तर माणसाची ओळख हे दिसण्यावरून नसत नाही, कारण दिसणं हे काही वर्षापुरतंच असतं आणि त्यानंतर माणसाला वृद्धत्व येत असतं. म्हणजे सुंदरता ही कायम टिकून राहत नाही, परंतु माणसाने केलेलं काम हे मात्र त्या ठिकाणी अमर राहत असतं. म्हणून ओळख जी आहे ती ओळख माणसाची कामावरून होत असते. आणि प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी आपल्या टीममध्ये जे जुळलेलं आहे, जे लोक जुळलेले आहेत, टीचरपासून सगळेच, पिओन पासून सगळेच, या आठ महिन्यामध्ये प्रत्येकाने आपल्या कामातून ओळख या ठिकाणी दाखवलेली आहे. मग डॉक्टर साहेब असो, नगाटे साहेब किंवा अशोक निंबुरकर असो, धर्मा पवार असो की या ठिकाणी टीचर असो. आणि डॉक्टर साहेब, मला खरोखर कौतुक वाटतं की या आठ महिन्यामध्ये आपल्या टीचरनी या आठ महिन्यामध्ये आपल्या टीचरनी आपल्या कामातून ओळख दाखवलेली आहे आणि ती निर्माण केलेली आहे. आणि खरोखर अभिमानास्पद आणि कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि याही पुढे याहीपेक्षा जिद्दीनं, म्हणजे या वर्षी जे काम केलं याच्यापेक्षा ज्या काही कमी राहिली असेल कामामध्ये ते काम करण्याचा प्रयत्न हे टीचर लोक त्या ठिकाणी करतील आणि आपल्या शाळेचं नाव मोठं करतील, आपल्या संस्थेचं नाव मोठं करतील, अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानून माझे हे आभाराचे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
सर्वांना उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you, thank you madam. वो थैली.